नवापूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथी साजरी. नवापूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी काल मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन समाज बांधवांनी मिळून केले. या कार्यक्रमाला शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक नरेंद्र नगराडे, निवृत्त नायब तहसीलदार मिलिंद निकम, प्राध्यापक फुलवाडे सर आणि गेडाम सर यांची विशेष उपस्थिती होती. डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सुनील वाघ, मनोहर नगराडे, विजय तिजवी, दर्शन ढोले, अहिरे नाना आणि योगेश खैरनार यांनीही कार्यक्रमात सहभाग घेतला. प्रसंगी मातंग समाजाचे अनेक बांधव आणि भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून महापुरुषांना आदरांजली वाहिली. उपस्थितांनी दोन्ही महापुरुषांच्या कार्याचे स्मरण केले आणि त्यांच्या विचारांवर आधारित सामाजिक कार्याची प्रेरणा घेण्याचा संकल्प केला.
वाट्याला आलेल्या प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत, दुःखाचे डोंगर उचलत त्यांनी शोषित पीडितांचे जगणे आपले साहित्य क्षेत्रात त्यांनी लोकांना साहित्य क्षेत्रात त्यांनी दाखवून दिले शोषित पीडितांचे जगणे. पुढे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महात्मा गांधी वाचनालयातील सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज अण्णाभाऊ साठे जयंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली महाराष्ट्र येथे झाला. अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते व त्यांनी दलितांच्या उत्थानासाठी आयुष्यभर कार्य केले. अण्णाभाऊ साठे त्यांनी मराठी लेखणीतून साहित्याचा प्रचार प्रसार केला. अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या जीवनात 30हून अधिक कादंबऱ्या व नाटके लिहिली. आणि जसे ढिवरे नानांनी उल्लेख केला की त्यांची फकीरा ही कादंबरी, त्याची एक विशेषता सांगतो. त्यांची फकीरा ही कादंबरी राज्य शासनाने पारितोषिक देऊन गौरव केलेली ही कादंबरी. अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानत होते व त्यांच्या पावलावर पाऊल टाकून समाजकार्य केले. अशा अण्णाभाऊ साठेंना मी पुनश्च एकदा अभिवादन करतो व आयोजकांनी मला आमंत्रित केले म्हणून त्यांचे आभार मानतो.